आपल्याला जेव्हा काही शारीरिक त्रास होतो, मानसिक त्रास होतो किंवा आर्थिक त्रास होतो, दुःख वाट्याला येतं, आपण चिंतातूर होतो, तेव्हा आपल्याला वाटतं की हे सगळं माझ्याबरोबरच का घडलंय? मी कोणाचं काय वाईट केलंय म्हणून हे सगळं माझ्यासोबत घडतंय? असं तुम्हालाही कधी ना कधीतरी वाटलंच असेल नाही का? पण याचं एक उत्तर आपल्याला भगवद्गीतेत सापडतं की आपलंच कर्म असतं जे आपल्यासमोर येऊन उभं राहतं. मग ते या जन्मातलं नसेलही कदाचित, पण कुठल्या तरी जन्मात केलेलं पापकर्मच आपल्याला या जन्मात फळ देऊन जातं आणि त्याचा आपल्याला त्रास होतो. पण मग असा विचार केला तर एक प्रश्न आणखीन मनात येतो की जर पापकर्म कधी ना कधीतरी आपल्याला फळ देतच, कर्मापासून आपली सुटका नाहीच, तर मग आपले संत आपल्याला namsmaran करा असं का सांगतात? सगळे संत म्हणतात की नामस्मरणाने प्रारब्धाचे भोग कमी होतात. मग खरंच तसं आहे का? आणि भोग कमी होतात म्हणजे नक्की काय होतं? आपला त्रास कमी होतो का? कशा प्रकारे कमी होतो? जर तुमच्यावर आत्ता कुठलं संकट असेल आणि आत्ता तुम्ही namsmaran करायला बसलात तर खरंच त्याचा रिझल्ट मिळेल का? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. कर्माचा सिद्धांत अटळ असतो. कर्म कोणालाही चुकवता येत नाही. कर्माचं फळ हे मिळतंच मिळतं, मग कर्म चांगलं असू द्या किंवा वाईट. पण आपली शास्त्र आणि संत आपल्याला सांगतात की इष्टदेवतेचं namsmaran jap व्यक्तीला प्रारब्धाचं कर्म भोगण्यात फार उपयुक्त ठरतं. namsmaran हे रामबाण औषध आहे, ज्या योगे आपल्याला जडलेले महान रोग, मग ते शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक किंवा इतर कुठल्याही प्रकारचे असू द्या, त्यातून माणूस मुक्त होतो. पण नामजप हे आयुर्वेदिक औषधाप्रमाणे आहे. ॲलोपॅथिक पद्धतीचं औषध नाही बरं का. म्हणजे पथ्य पाणी सांभाळण्याची ॲलोपॅथीमध्ये विशेष जरूर नसते. इंजेक्शन, गोळ्या, औषधं घेत गेलं की बरं होतं. तेलकट खाऊ नका, तिखट खाऊ नका, आंबट खाऊ नका असे फार पथ्य डॉक्टर सांगत नाहीत, कारण रोग ॲलोपॅथीने वरवरच बरा होतो. पण आयुर्वेदिक औषध घेताना कसं भरपूर पथ्य पाळावी लागतात, कारण आयुर्वेद रोगाचं मुळापासून उच्चाटन करतं, मुळापासूनच रोग काढून टाकतं. नामजप सुद्धा आयुर्वेदिक औषधाप्रमाणेच आहे. थोडक्यात काय, तर आपल्याला कर्माचे भोग भोगताना त्रास कमी व्हावा असं वाटत असेल तर namsmaran हा उत्तम उपाय आहे खरा, पण त्याबरोबर काही नियमांचं पालनही करावं लागतं. तुम्ही इकडे चोरी करताय, इकडे namsmaran करताय, असं कसं चालेल? इकडे खोटं बोलताय, इकडे देवासमोर बसून टाळ वाजवताय, हे चालेल का? म्हणजे पथ्यही आलीच. मग नामजपाबरोबर कोणती पथ्य आपल्याला पाळायला हवीत बरं? त्यामध्ये सगळ्यात पहिलं पथ्य म्हणजे कधीही खोटं न बोलणं, कोणाची निंदा न करणं, आत्मस्तुती न करणं. मी कसा शहाणा, मी किती namsmaran करतो, मी किती देवाचं करतो, मी किती यात्रा करतो, काही गरज नाहीये या सगळ्याची. कोणतंही व्यसन न करणं ही तर पहिली अट आहे. दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा न बाळगणं, दुसऱ्याच्या पैशावर आपला डोळा गेला नाही पाहिजे.
परस्त्रीला माते समान मानणं, आपल्या नामजपाची कोणाशीही वाच्यता न करणं. मघाशी मी म्हटलं तसं, मी इतका नामजप करतो हे कुणालाही सांगायची गरज नाही. मी मोठा भक्त आहे असा अभिमानही बाळगता कामा नये. अशी ही थोडीशी पथ्य पाळलीत ना तर नामजप तुमचं प्रारब्ध कर्म भोगताना तुम्हाला औषधासारखं ठरतं. नामजपाने प्रारब्ध कर्म भोगताना दुःखाची तीव्रता कमी होते. आपलं मन ईश्वराकडे लागतं, त्यामुळे दुःखाची कधी कधी जाणीवही होत नाही. थोडक्यात काय, जर आपल्या हातून काही पापकर्म घडली असतील तर आपण नामजप जरूर करावं, namsmaran जरूर करावं, रामनामाचा जप जरूर करावा, पण त्याबरोबरच काही पथ्यही पाळावीत. कारण ही पथ्य पाळली तरच आपलं दुःख मुळापासून नष्ट होतं. अगदी लहान मुलं असू द्या किंवा वयोवृद्ध व्यक्ती असू द्या, जप करणं सगळ्यांसाठी आवश्यक आहे. अगदी खूप 2-3 मंत्र रोज जपा असं कोणीही तुम्हाला म्हणत नाही. एक मंत्र, एक श्रद्धा, एक विश्वास आणि तो जप रोज नित्यनियमाने करायला हवा. त्यामुळे आपल्या आयुष्यात जे बदल घडतात ते आपणच अनुभवतो. मंत्र जप कमीत कमी एक माळ करावा. 108 मण्यांची जी माळ असते ती कमीत कमी एक माळ जप रोज करावा. कमाल तुम्ही 11 माळी सुद्धा करू शकता. कोणत्या मंत्राचा जप करावा? साधी सरळ गोष्ट आहे. जर तुम्हाला गुरु असतील आणि तुमच्या गुरूंनी एखादा मंत्र दिला असेल तर तो जप तुम्ही करा, किंवा तुम्हाला गुरुमंत्र मिळालेला नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अवश्य करावा. या व्यतिरिक्त सुद्धा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे मंत्र लक्ष्मी प्राप्तीसाठी आहेत. आपल्याला मंत्र जप कशासाठी करायचा आहे त्यानुसार आपला मंत्र ठरतो. आता तुम्ही विद्यार्थी असाल आणि विद्यार्थी असल्यामुळे तुम्हाला अभ्यासात मन लागत नसेल, आत्मविश्वास वाटत नसेल आणि कुठेतरी केलेला अभ्यास सतत विसरतोय असं वाटत असेल तर तुम्ही सरस्वती गायत्री मंत्र, गणेश गायत्री मंत्र, सूर्य गायत्री, शारदा मंत्र यापैकी कुठल्याही एका मंत्राचा जप नियमित करा. पण जो एक कुठला मंत्र तुम्ही ठरवलाय तो नियमित जपायला हवा हे मात्र खरं. आता तुमची आध्यात्मिक प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर दत्त गायत्री, परब्रह्माचा मंत्र, हे मंत्र आधी दैविक आहेत, आधी भौतिक आहेत, हे अध्यात्मात प्रगती करून देणारे मंत्र आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा संरक्षण करणारे आणि सिद्धी प्राप्त करून देणारे मंत्र आहेत, जसं की शाबरी मंत्र, नवनाथांचा मंत्र. पण या मंत्रांना तुम्ही सिद्ध गुरूंकडून घ्यायला हवं हे मात्र तितकंच खरं. बाकी जर तुम्हाला सद्गुरू मिळाले नसतील अजून, तुम्हाला कुणीही मंत्र देणारी योग्य व्यक्ती मिळाली नसेल तर तुम्ही सरळ साधा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपा. या मंत्राच्या जपाने सुद्धा तुम्हाला योग्य गुरु भेटेल, योग्य मार्गदर्शन भेटेल. कारण इतर कुठलेही मंत्र जपायचे झाले तर त्याचे नियम माहिती हवेत, पण श्री स्वामी समर्थ हा साधा सोपा सरळ मंत्र आहे, त्यासाठी हृदयामध्ये फक्त भक्ती हवी. त्याचबरोबर मधुमती मंत्र हा स्थावर जंगम प्रॉपर्टीच्या वर्धनासाठी म्हटला जातो. देवीचे 5 मंत्र सामर्थ्य वाढवण्यासाठी असतात. गौरी मंत्र विवाहासाठी असतो, अनुरूप वरासाठी सुद्धा तो म्हटला जातो.
संजीवनी, अमृत संजीवनी, महामृत्युंजय, सुदर्शन गायत्री हे संकटहरण करणारे मंत्र आहेत. सामर्थ्य आणि विजय प्राप्तीसाठी ते म्हणायचे असतात. अन्नपूर्णा मंत्र हा अन्नशुद्धी आणि अन्नदोष निवारणासाठी म्हटला जातो. असे मंत्रांचे अनेक प्रकार आहेत, पण तुमचा गोंधळ होत असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचा गोंधळ करून न घेता सरळ साधा मंत्र आहे जो श्री स्वामी समर्थ तो जपू शकता. किंवा तुमच्या कुंडलीमध्ये कुठला दोष असेल तर त्या ग्रहाच्या संदर्भातला सुद्धा मंत्र असतो. तो मंत्र तुम्ही तज्ज्ञ ज्योतिषांकडून माहीत करून घेऊ शकता आणि त्या मंत्राचा जपही करू शकता. अशी कुठलीही समस्या नाहीये ज्यावर मंत्राने उपाय निघू शकत नाही. फक्त मंत्राची साधना करताना मनामध्ये श्रद्धाभक्ती हवी, नियमितपणा हवा आणि मंत्राची साधना सातत्याने करायला हवी, तरच त्याचे परिणाम आपल्याला दिसून येतात. मग मंडळी, तुम्ही रोज जप करता का? तुमच्या आयुष्यात मंत्रजपाने काय बदल झालेत? कमेंट करून सांगायला विसरू नका. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.